च्या आधारावर आदर्श मल्हार सेनेचे संस्थापक अध्यक्ष अभिलाल दादा देवरे गेल्या 25 ऑगस्टापासून तर आज 12वा दिवस अन्नत्याग अमरण उपोषण करत आहेत. धुळे जिल्ह्याचे आयुक्त आणि नाशिक तसेच मुंबई आयुक्त यांनी मला समाधानकारक उत्तर दिलेलं नाही. आम्ही भारतीय राज्यघटनेच्या आधारावर कलम 14, 16, 19, 21, 21A, 23, 39, 41 या कलमांच्या आधारावर आणि वस्ती शाळेतील तरुणांना 12वी पदवीधर त्या तरुणांना त्यांना झेडपीमध्ये पोस्टाद्वारे शिक्षण देऊन नोकरी दिली, त्या आधारावर कायमस्वरूपी रोजगार मागत आहोत. एवढंच काय, मुख्यमंत्री महोदयांनी परमानंट नोकरी देण्याचा शब्द देऊन त्यांनी पाडलेला नाही. प्रधानमंत्री महोदय सांगतात की 3.5 कोटी तरुणांना रोजगार देतो आणि आज आमच्यावर अतिशय हे शासन निगरगट्टी प्रकारे काम करत आहेत. मला 12 दिवस इथं होऊन सुद्धा माझ्याकडे दुर्लक्ष होत आहे. ही मोठी शोकांतिका आहे. याला कारण यांना संविधान मान्य नसावं असं कुठं तरी वाटत आहे. मला एकच म्हणायचंय, जोपर्यंत मला रोजगार मिळत नाही, माझ्यासोबत असणारे तरुणांना रोजगार मिळत नाही, तोपर्यंत हे उपोषण थांबणार नाही. आज माझा धुळे जिल्ह्यातील डॉक्टरांनी सांगितलं की 1 तारखेपासून मला उपोषण करण्यासाठी माझी तब्येत बरोबर नाही, माझी तब्येत खालावलेली आहे, तरीसुद्धा शासन माझी दखल घेत नाही. आणि याचा अर्थ असं होतोय की शासन मला मारतो की काय? जर माझ्या जीवाला काही बरं वाईट झालं तर याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र आणि राज्य शासन राहील, स्थानिक प्रशासन राहतील असंच मला वाटतं. आणि जर तरुणांना रोजगार दिला नाही, आम्हाला रोजगार दिला नाही तर मी उपोषण थांबवू शकत नाही, माझा जीव गेला तरी चालेल आणि याला सर्वस्व जबाबदार महाराष्ट्र शासन राहील. भारत माता की, भारत माता की. संविधान, संविधान. आमच्या मागण्या पूर्ण करा, आमच्या मागण्या पूर्ण करा. ज्यांना संविधान मान्य असेल त्यांनी, ज्यांना संविधान मान्य असेल त्यांनी.